गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिका वैद्यकीय अधिकाऱ्यांशिवाय धावत असल्यानं रुग्णांचे प्राण धोक्यात येत आहेत. गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालय व अहेरी उपजिल्हा रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच अनेक रुग्ण गंभीर अवस्थेत जात असून आरोग्य विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. राज्य शासनानं गरीब रुग्णांना मोफत व योग्य सेवा देण्यासाठी 11 वर्षापूर्वी ही सेवा सुरू केली होती. मात्र आज बहुतेक रुग्णवाहिका भंगार अवस्थेत असून उपकरणे निकामी आहेत. इमर्जन्सी औषधही वेळेवर उपलब्ध नसतात. मागील 5 महिन्यांपासून सिरोंचा येथील 108 रुग्णवाहिकेसाठी डॉक्टर आदित्य सपकाळ यांची नियुक्ती झाली असली तरी ते सेवेत हजर राहत नाहीत. दरम्यान चालक हे खाजगी कंपनीमार्फत नेमलेले असून त्यांना 8 तासांची ड्युटी असताना 12-12 तास काम करावं लागतंय. सर्वात धक्कादायक म्हणजे रुग्णवाहिकेत डॉक्टरच नसल्यानं गंभीर रुग्ण प्रवासादरम्यान नेमका कोणाच्या भरोशावर आहेत हा प्रश्न उपस्थित केला जातोय. गडचिरोली येथून निलेश ठाकरेसह जाबीर खान यांचा रिपोर्ट.